माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उत्तर solapur तालुक्यातील गुळवंच येथे गुरुवारी एक दुर्दैवी घटना घडली. आदित्य सीताराम मोहिते एका तरुणाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. तो सोळा वर्षाचा असून घरातील पाण्याच्या हौदामध्ये पडलेला जार काढायला गेला होता. आदित्य हा त्याच्या कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. त्याच्या अकाली निधनाने संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली आहे. आदित्य मोहिते गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे व्यायाम करून घरी परतला. घरातील पाण्याच्या हौदात एक जार पडलेला दिसला. तो जार काढण्यासाठी हौदावर चढला. त्याचवेळी त्याचा हात पत्राच्या अँगलला लागला. त्यावेळी त्याला विजेचा जोरदार धक्का बसला. घरातील लोकांनी हे पाहताच त्यांनी लगेचच घरातील वीज बंद केली, पण तोपर्यंत आदित्यचा जीव धक्का लागल्यामुळे कोसळला तो खाली. एका क्षणातच त्याचं हसत्या हसत्या खेळत्या कुटुंबियाचं नियतीने घात केला. कुटुंबियांनी त्याला तातडीने solapur च्या यशोधरा रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. त्यानंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून व्यायाम करून परतलेला आदित्य काही वेळातच जगाचा निरोप घेईल असे कोणालाही वाटलं नव्हतं. त्याच्या जाण्याने कुटुंबियावरती मोठी शोककळा पसरली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.